ज्याला म्हणतो ना छातीत धडकी भरणे, हे 400 लोक आपल्याला सांभाळायचे, त्यांचं नेतृत्व करायचे, त्यांचं नीतिधैर्य आणि आता आपणच पहिल्यांदा जेल आतून पाहिलेलं आहे. आणि मग त्याच्यातून जे एक will power घडत गेली, त्याच्यामधून एक प्रकारचा निर्धार आला, लोकांमध्ये विश्वास निर्माण झाला. आणि मग ते करता करता आज अनेक ठिकाणी काही त्यातल्या जमिनी लोकांना मिळाल्या. तो एक प्रसंग अगदी थरकाप उडवणारा ज्याला म्हणतो असा मला अजूनही आठवतो की कार्यकर्ता जो कस लागतो तो तिथे लागतो. त्यावेळेला त्यांना जो म्हणजे रोजगार मिळाला तो त्यांचा रोजगार टिकला म्हणजे काही प्रमाणामध्ये. It was really a moment of satisfaction. आणि बायकोच्या तर जीवावरच सगळं घरच बायकोच्या जीवावरच चालवलेलं आहे, त्याच्यामुळे तर काही प्रश्नच नाही. तिच्या नोकरीवरती चालवलंय मुख्यतः. तुम्हाला जर कळलं ना की दुसऱ्या माणसाची वेदना, दुसऱ्या माणसाचं दुःख, दुसऱ्या माणसाचे श्रम आणि त्यातला आनंद सुद्धा, हे जर तुम्हाला एकदा जाणवलं ना विचाराने आणि थोडंसं अनुभवाने, तर वेगळ्या अशा स्वतंत्र प्रेरणेची गरज वाटत नाही.
सत्ता मिळो न मिळो, निवडणूक लढवायची संधी असो ना असो, काही लोक असे असतात की ते आपलं आयुष्य चळवळीला आणि विचारसरणीला वाहून घेतात. असेच एक पुण्याचे कार्यकर्ते अजित अभ्यंकर यांचा आज आपण परिचय करून घेणार आहोत.
आम्ही म्हणजे ते वर्ष 1973 होतं, 73-74. तर त्यावेळेला आपल्या देशामध्ये एक भ्रष्टाचार विरोधी फार मोठ्या प्रमाणात, महागाई विरोधी, भ्रष्टाचार विरोधी एक मोठं आंदोलन सुरू झालेलं होतं. गुजरातमध्ये नवनिर्माण आंदोलन होतं. त्याचप्रमाणे जयप्रकाश नारायण यांच्या नेतृत्वाखाली एक चळवळ उभी झालेली होती. महागाई प्रचंड वाढलेली होती आणि म्हणजे 71चं युद्ध, 72 पासून 73 पासून आलेला ऑइल क्रायसिस, त्याच्यामुळे खूप असंतोष होता. त्याचप्रमाणे नव्या प्रकारच्या सांस्कृतिक चळवळी रस्त्यावरती येत होत्या. तो एक सगळा असा काळ होता. त्या काळामध्ये आम्ही नाटकामध्ये काम करत होतो. नवीन नाटकामध्ये एक प्रयोगशीलतेचा एक नवीन ट्रेंड आलेला होता. या सगळ्या कालखंडामध्ये असताना एक असाच पुण्यातला एक मार्क्सवादी ग्रुप की जे एक मॅगझिन चालवायचे, ते मॅगझिन विकण्यासाठी म्हणून आमच्यापर्यंत आले. थोडासा परिचय या चळवळींचा ऐकून असा होता, परंतु ते प्रत्यक्ष मॅगझिन विकायला आल्यानंतर त्यांच्याशी चर्चा झाली. त्याच्यानंतर त्या ग्रुपशी आम्ही जोडले गेलो काही चर्चांच्या माध्यमातून आणि नंतर लगेचच एक वर्षामध्ये आणीबाणी आली.
आणीबाणी हा एक फार मोठा राजकीय अशा प्रकारची घटना होती आणि त्याच्यामधून अधिक सखोल राजकीय विचार करणं हे अगदी स्वाभाविकच झालं आणि मग ती नाळ हळूहळू जोडत गेली. म्हणजे तुम्ही अगदी प्रसंग म्हणलात तर वैशाली हॉटेलमध्ये आम्ही चहा पीत किंवा काहीतरी खात बसलो होतो, त्यावेळेला त्या मॅगझिन विकायला ती मुलं आली, ती स्टुडंट्सच होती आणि त्याच्यातून जो एक संपर्क तयार झाला, मग त्याच्यातून आम्ही चर्चा मंडळात कसे जोडले गेलो, तो प्रसंग म्हणजे अगदी माझ्या डोळ्यासमोर आहे आता. आणि मग त्या आणीबाणीमध्ये अर्थातच काही अंडरग्राऊंड अशा प्रकारचे काही ग्रुप चालवणं, यामधून एक जास्त राजकीय जाणीव सखोल होत गेली. मार्क्सवाद हा त्याच्यामधून जास्त सखोलपणे समजत गेला आणि आणीबाणी संपल्यानंतर मग अर्थातच तो जो काय सगळं जे आम्ही काही प्रमाणात अंडरग्राऊंड काम करत होतो तर ते आता प्रत्यक्ष जनतेमध्ये जाऊन काम करायचं. मग कुठे करायचं तर विद्यार्थ्यांमध्ये करायचं. मग विद्यार्थ्यांमध्ये करता मग एक विद्यार्थी संघटना स्थापन केली आम्ही, पुणे विद्यापीठ विद्यार्थी संघटना, पुणे युनिव्हर्सिटी स्टुडंट्स युनियन. मग त्यावेळेला काही जे विद्यार्थ्यांचा सगळा त्याचा तपशील मी सांगत नाही, पण त्यावेळेला जे काही विद्यापीठीय पातळीवरती प्रवेशाचे, फीजचे जे काही प्रश्न तयार झाले होते, ते मोठमोठे मोर्चे काढले. बाल वसंतदादा पाटील मुख्यमंत्री होते त्यावेळेला, त्यांची गाडी अडवण्यापासून मग जे काय आंदोलनं झाली त्याच्यातून नाही, या सगळ्या काळामध्ये आमचा जो काय संपर्क होता तो असा कुठल्या पक्षाच्या यंत्रणेशी नव्हता. म्हणजे आम्ही त्यावेळेला पक्षात नव्हतो, मार्क्सवादी नक्कीच झालेलो होतो आणि जे जे ग्रुप संपर्कात आलेले होते त्यांच्याही काही मर्यादा होत्या, त्यामुळे आम्ही एक स्वतंत्रपणे मार्क्सवादी ग्रुप म्हणून काम सुरू केलं, कुठल्या पक्षामध्ये आम्ही नव्हतो. आणि मग त्याच्यातून आमच्यातले काही लोक फुटले अर्थातच. म्हणजे आता माझ्यासारखी जी काही लोक त्याच्यामध्ये टिकून राहिली, तेव्हा आमच्या लक्षात आलं की आपल्याला कुठल्या तरी पक्षाशी जोडूनच घेऊन काम करायला पाहिजे, नाहीतर काय नुसता हवेतले बुडबुडे येते. आणि मग त्यावेळेला असं वाटलं की आणीबाणीशी एका बाजूला संघर्ष करणं आणि दुसऱ्या बाजूला त्याच वेळेला देशातले वर्गीय किंवा एकंदर सामाजिक समतेचे जे संघर्ष आहेत ते तत्वनिष्ठपणे लढणारा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आहे, त्यांच्याबरोबर आपण जोडून घेतलं पाहिजे. त्यामुळे आम्ही 3-4 जण त्यातले पक्के कार्यकर्ते म्हणून उरलो, आम्ही मार्क्सवादी पक्षाशी जोडून घेतलं, म्हणजे त्यांचे आम्ही सभासद झालो अर्थात. त्याचा नंतर संबंध मागोवा त्यावेळेला एक समांतर ग्रुप चालायचा, त्यांचा आमच्याशी तसा प्रत्यक्ष परिचय झाला नव्हता आधी, त्यांच्याशी संपर्क आला, मग त्यांच्यातली काही जण हे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाशी जोडले गेले आणि मग तेव्हापासून अर्थातच मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाबरोबर जोडून मी काम करतोय. आम्ही त्यावेळेला पुण्याच्या आजूबाजूला ग्रामीण भागामध्ये काम करायचं असं ठरवलं होतं आणि त्यावेळेला संबंध आलेला होता की जे भूमिहीन आहेत, आदिवासी आहेत किंवा काही आदिवासी नाही आहेत ते सुद्धा, परंतु भूमिहीन आहेत, त्यांना जगण्याचं साधन नाही, त्यांना शेती करायची इच्छा आहे परंतु शेत जमीन नाही. पण त्यावेळेला मोठ्या प्रमाणामध्ये पडीक जंगल जमीन होती, तर ती म्हणजे म्हणायला ते फॉरेस्टची लँड आहे परंतु प्रत्यक्षात तिथं फॉरेस्ट काहीच नाहीये. तर त्यावेळेला पश्चिम बंगालमध्ये एक अशी योजना त्यांनी काढलेली होती, तिथल्या सरकारने, डाव्या आघाडीचं सरकार होतं, त्यांनी अशी योजना काढली होती की तुम्ही जंगल जमिनीचा काही एक तुकडा तुम्हाला सामूहिक तत्वावरती हा दिला जाईल, तुम्ही त्याच्यामध्ये झाडं लावायची, त्या झाडांचं उत्पादन तुम्ही घ्यायचं, म्हणजे त्याचा जो म्हणजे ट्री कव्हर ही त्याची मुख्य अट, आणि ते सांगतील त्या म्हणजे ज्यांची काही योजना असेल त्याप्रमाणे ते ट्री कव्हर राहिलं पाहिजे, त्याचं उत्पादनाचा जो काही उत्पन्न असेल ते तुम्ही घ्या, तुम्ही तिथं राहा आणि उत्पादने घ्या, एका अर्थाने जंगल शेती ज्याला आपण म्हणतो असं त्याला स्वरूप, आणि मग त्यातला एक विशिष्ट टक्के भाग, काय 10% 20% भाग तुम्ही प्रत्यक्ष शेतीही करू शकाल, असं ते त्यांनी एक योजना बनवलेली होती. आमचं असं म्हणणं होतं की ती महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारची योजना व्हायला पाहिजे. त्यामुळे आम्ही पुणे जिल्ह्यामध्ये, इतरही जिल्ह्यांमध्ये झाले हे गोष्टी, ठाणे जिल्ह्यात झाला, nashik जिल्ह्यात झाला, पण तिथं मोठी पक्षाची ताकद होती. आम्ही पुणे जिल्ह्यात ते करायचं ठरवलं. आम्हाला कल्पना नव्हती की एवढा प्रतिसाद मिळेल. आम्ही अशा प्रकारचा एक काही सत्याग्रह करायचा एक थोडा प्रतिकात्मकच ठरवला होता. त्याच्यामध्ये काही कार्यकर्त्यांनी आमचा खूप प्रचार केला, अक्षरशः शेकडो कार्यकर्ते जोडले गेले. आणि एक दिवस असं लक्षात आलं की आपण गेलेलो आहोत आणि तिथे 400 लोक तिथं उभे आहेत आणि पोलिसांनी आम्हाला सगळ्यांना अटक केली आणि डायरेक्ट पोलीस स्टेशनमध्ये आणलेलं आहे. आणि अर्थातच आम्हाला आमचं तयारीच होती, म्हणजे याच्यामध्ये मागे हटायचं नाही, जामीन द्यायचा तर काय प्रश्न नव्हता, कारण 400 लोकांना काय जामीन देणार. आणि डायरेक्ट जेलमध्ये, क्षण असा होता की 400 लोकांना अटक करून जेलमध्ये आणलेलं आहे आणि त्यांचं नेतृत्व करायला एक 2-4 कार्यकर्ते हे आहेत आणि बाकी सगळा समुदाय आहे. त्यांनी आयुष्यात कधी पोलीस जेल पाहिलेलं नाही. तिथे त्या कैद्यांना त्यातल्या विशिष्ट काही व्हॅगेबॉन्ड्स म्हणून त्यांनी जे ठरवले होते त्यांना मारण्याचा कार्यक्रम चालू होता. एकेकाला बोलवायचं, काल काय केलं रे, असं केलं का, मग त्याचे 2 कानफडात द्यायच्या, त्या बांबूचे त्याला काठ्या हाणायच्या. हे आमच्यासमोर पहिला कार्यक्रम आमच्यासमोर हा जेलमध्ये गेल्या गेल्या पहिलं हे. आणि आम्हाला 15 दिवसाची मॅजिस्ट्रेट कस्टडी सुनावलेली होती. दो ज्याला म्हणतो ना छातीत धडकी भरणे, हे 400 लोक आपल्याला सांभाळायचे, त्यांचं नेतृत्व करायचे, त्यांचं नीतिधैर्य आणि आता आपणच पहिल्यांदा जेल आतून पाहिलेलं आहे. तो जो क्षण होता तो लक्षात आलं की आता आपल्याला शासन संस्थेशी लढणं म्हणजे काय असतं हे अल्टिमेट आहे. 15 दिवसातनं सुटका नाही आहे. आणि मग त्याच्यातून जे एक will power घडत गेली, त्याच्यामधून एक प्रकारचा निर्धार आला, लोकांमध्ये विश्वास निर्माण झाला. आणि मग ते करता करता आज अनेक ठिकाणी काही त्यातल्या जमिनी लोकांना मिळाल्या. नंतर वन हक्क विधेयक ज्याला म्हणतो 2006 साली, खूप 20 वर्षानंतर, त्याच्यानंतर शेवटी जेव्हा डाव्या आघाडीच्या पाठिंब्यावरती केंद्रामध्ये सरकार आलं, तो करून घेतला आम्ही कायदा आणि काही प्रमाणात त्या जमिनी या त्या आदिवासी शेतमजुरांना मिळाल्या. ते आज तिथं शेती करतायत. अजूनही ते अधिकृत नाहीत, काही आहेत काही नाहीत, असं चालू आहे ते प्रकरण. तो एक प्रसंग अगदी थरकाप उडवणारा ज्याला म्हणतो असा मला अजूनही आठवतो की कार्यकर्ता जो कस लागतो तो तिथे लागतो. आम्ही एक ब्ल्यू डायमंड एक हॉटेल आहे पुण्यामध्ये, हॉटेल आजही आहे. तर त्या हॉटेल आधी किर्लोस्करांचं होतं, पुणा इंडस्ट्रियल हॉटेल्स म्हणून त्यांच्या मालकीचं ते हॉटेल होतं. तर एक दिवस त्यांनी ते अचानक बंद केलं. बंद केलं म्हणजे विकलं. विकलं आणि ते टाटाला ट्रान्सफर करून टाकलं. आणि तिथं सकाळी कामगार गेले तर ते नोटीस लावलेली की तुमचे पैसे सगळे पाठवलेले आहेत घरी, आता संपलीत, तुमचं जॉब बीब सगळं संपलं. आता आमच्यासमोर प्रश्न होता, हे कायद्यामध्ये एका अर्थाने बसणार होतं, कारण त्यांनी कायद्याची पूर्तता, कामगारांना ड्यूज देण्यावर सगळं केलेलं होतं. आता आमच्यासमोर प्रश्न होता तर काय करायचं, म्हणजे याच्यातनं पुढे मार्ग, कामगारांच्या नोकऱ्या गेलेल्या आहेत, 100-125 काम, साधारण 125च्या आसपास कामगार होते. त्या दिवशी आम्ही तिथं फुटपाथवरती सभा घेतली आणि आम्ही तिथं जाहीर केलं की कायदेशीरदृष्ट्या वरवर पाहता यांनी सगळं पूर्ण केलेलं दिसते, केले की नाही कळेल आपल्याला, पण क्षणभर आपण असं धरूया ते केलेलं आहे. तरीही आपला संघर्ष हा मानवी हक्कासाठी आहे, रोजगाराच्या हक्कासाठी आहे, आणि तो मिळेपर्यंत आपण तो मागे घेणार नाही आणि इथंच आपण बसणार. म्हणजे डिक्लेअरच केलं की तुम्ही कायदेशीर केलेलं आहे आणि आता आम्ही कायद्याच्या पलीकडे जाऊन तुमच्याशी लढणार. जवळजवळ 4-5 महिने आम्ही तो संघर्ष केला आणि शेवटी अखेरीला त्याच्यातल्या साधारण निम्म्या लोकांना आम्ही कामावरती पाठवू शकलो परत त्या, म्हणजे नवीन जे ताज इंटरनॅशनलने जे ते घेतलं हॉटेल त्याच्यामध्ये, आणि निम्म्या लोकांना जवळजवळ पहिल्यापेक्षा तिप्पट चौपट कॉम्पेन्सेशन हे त्यांना देऊन, म्हणजे काही प्रमाणात 100% यश म्हणता येत नाही त्याला, पण निदान एक 50% यश त्यावेळेला त्यांना जो म्हणजे रोजगार मिळाला तो त्यांचा रोजगार टिकला, म्हणजे काही प्रमाणामध्ये. It was really a moment of satisfaction. आणि अगदी आत्ता अलीकडचं सांगता येईल की कंत्राटी कामगार आहेत, त्या कंत्राटी कामगारांना मेंटल हॉस्पिटल या मनोरुग्णालयातले त्यांना कामावरनं काढलं, ते बरेच त्यांचा स्ट्रगल होता, काही कंत्राटीच असल्यामुळे त्यांना काही कशाचं संरक्षण नाही, कुठला हक्क मागितलं की काढून टाकायचं. त्या प्रक्रियेमध्ये सरकारच्या म्हणजे सगळे ते अधीक्षक सगळे करप्ट मंडळी सगळी तिथली, त्यांनी त्या कंत्राटदाराशी हातमिळवणी करून सगळ्या गोष्टी केलेल्या. आम्ही प्रॉव्हिडंट फंड अधिकाऱ्यांच्या मदतीनं आणि पुण्यातल्या लेबर अधिकाऱ्यांच्या मदतीनं जवळजवळ त्यांच्याकडून 72 लाख रुपये सरकारच्या खिशामध्ये हात घालून कामगारांचे वसूल करून दिले आणि ते प्रॉव्हिडंट फंडमध्ये त्यांच्या सगळ्या अकाउंट्समध्ये ते जमा आम्ही करू शकलो. आणि त्याच्यानंतर त्याचं जे काय पुढे योग्य कायदेशीर जी त्याची वाटणी आहे ती केली. तो जो क्षण होता की जे 72 लाख रुपये या कामगारांचे आम्ही वसूल करू शकलो, आणि त्या प्रॉपर अकाउंटमध्ये व्यवस्थित आणि सरकारच्या खिशात हात घालून, it was really a moment of satisfaction. असे तर खूप सांगता येतील. कम्युनिस्ट पक्ष आणि बाकीचे पक्ष यांच्या घडणीतच मुळात फरक आहे. यांच्या उद्दिष्टामध्ये फरक आहे, त्यांच्या कल्चरमध्ये फरक आहे, त्यांच्या संघटनेत फरक आहे, विचारात तर आहेच आहे, त्याच्यातूनच सगळं निर्माण होतं. कॉन्स्टिट्यूशनमध्ये फरक आहे. म्हणजे कॉन्स्टिट्यूशन म्हणजे घटना, पक्षाची लिखित अशा अर्थाने म्हणत नाही मी, त्याचं काय म्हणूया, त्याचा जो सबस्टन्स आहे अशा अर्थाने कॉन्स्टिट्यूशन, त्याचा जो ज्या पदार्थाने ती बनलेली आहे. तर कम्युनिस्ट पक्ष हा बेसिकली कार्यकर्त्यांचाच पक्ष आहे. इथं नेता आणि कार्यकर्ता अशा दोन कॅटेगरीजच नाही आहेत. इथं फार तर असं असू शकतं की शिक्षित आणि तेवढे शिक्षित नसलेले, अशा अर्थाने लिडरशिप आणि लिडरशिपमध्ये नसलेले असा फरक होऊ शकतो आणि तो असतो. पण त्याच्यामध्ये नेता हा कोणतरी एका वरिष्ठ स्तरातला, तो खूप मोठ्या गाड्या घोड्या सोन्याच्या चेन्स पैसे खर्च करणारा अशी परिस्थितीच नसते. माझ्या स्वतःच्या बाबतीत जर म्हणाल तर घरच्यांचा म्हणजे लष्करच्या भाकरी भाजून लष्करच्या भाकरी भाजायच्या घरचं खाऊन कशाला कोणी सांगितले ते उद्योग, असा अनुभव मला आश्चर्य वाटेल, कदाचित खरंही वाटणार नाही की पुण्याच्या मध्यमवर्गीय ब्राह्मण कुटुंबात जन्मलेल्या माणसाला अशा प्रकारचा अनुभव घरातून अजिबात आला नाही. अजिबात म्हणजे अजिबात नाही. Not even for one second. म्हणजे माझे वडील कम्युनिस्ट नाहीत, माझे वडील सर्वसामान्य क्लर्क म्हणजे पोस्टामध्ये क्लास 3 एम्प्लॉई, आई गृहिणी, घरामध्ये असं कोणी पॉलिटिकल प्लॅटफॉर्म, पॉलिटिकल बॅकग्राऊंड नाही, कुठलीच नाही. म्हणजे नॉर्मली अशा कुटुंबामध्ये संघ आणि संघात जाणं, शाखेत जाणं हे म्हणजे पाणी पिणं, जेवण करणं इतकं नॅचरल आणि नॉर्मल आहे, कारण ते जातीवरतीच बेसिकली आधारलेलं आहे सगळं ते. तर आमच्या घरात सुदैवाने त्याच्यातलं काहीच नव्हतं, म्हणजे एक चांगली गोष्ट त्यातल्या त्यात. त्याच्यामुळे अशा प्रकारचा विरोध नाही. आई वडिलांचा नेचरच मुळामध्ये कम्युनिस्ट म्हणता येणार नाही त्याला, परंतु म्हणजे विचार म्हणजे I mean to say by education, परंतु इन्क्लिनेशन ज्याला आपण म्हणतो ते समाजातल्या काम करणाऱ्या तळच्या गरीब उपेक्षित या वर्गाकडे. जातीचा काय म्हणूया म्हणजे आई वडिलांच्या बाबतीत तर अजिबात नाही. माझे आजोबा भट भिक्षुक होते, माझी पणजी सुद्धा खूप धार्मिक होती, परंतु ते जातीभीतीच्या बाबतीत तसे खूप कॉन्शियस नव्हते. म्हणजे अगदीच काय त्यांच्या मनात नसायचं असं नाही, परंतु घरात एंट्री कोणी आलं कोणी गेलं याच्याबद्दल अशा प्रकारची काय फार विशेष नव्हते. आई वडिलांच्या बाबतीत तर अजिबातच नाही.
अजिबात म्हणजे अजिबातच नाही. त्याच्यामुळे कॉलेजमध्ये असल्यापासून हे उद्योग जरी करत होतो तरी सुद्धा त्याच्याबद्दल विरोधाची भावना अक्षरशः अजिबात नव्हती. लग्नही आंतरजातीय केलं, ते अर्थातच या विचारातूनच केलं. त्याच्यामुळे बायकोचा तर विरोध असण्याचा प्रश्नच नाही. आम्ही एकत्र करूनच नोकरी सोडायची, म्हणजे आमच्यातले अनेक कार्यकर्ते तसं मी केलं. हे सगळं बायकोच्या मुख्य आणि आईवडिलांच्या संमतीनेच केलेलं आहे. आणि बायकोच्या तर जीवावरच सगळं गरज बायकोच्या जीवावरच चालवलेलं आहे, त्याच्यामुळे तर काय प्रश्नच नाही. तिच्या नोकरीवरती चालवलंय मुख्यतः. काय एकदा तुम्हाला ती सामाजिक तुम्हाला जर कळलं ना की दुसऱ्या माणसाची वेदना, दुसऱ्या माणसाचं दुःख, दुसऱ्या माणसाचे श्रम आणि त्यातला आनंद सुद्धा, केवळ दुःख नाही, हे जर तुम्हाला एकदा जाणवलं ना विचाराने आणि थोडंसं अनुभवाने, तर वेगळ्या अशा स्वतंत्र प्रेरणेची गरज वाटत नाही. पण तरी सुद्धा त्यातल्या सांगायचं झालं की काही कार्यकर्ते समोर पाहिले, आता कुमार शिराळकरांसारखा कार्यकर्ता आहे, गोदावरी परुळेकरांसारखे कार्यकर्ते आहेत, किंवा अगदी समाजातला आमचा माझा एक अगदी जवळचा सहकारी वसंत पवार सारखा आमचा एक कार्यकर्ता आहे की जो अगदी समाजातल्या तळच्या स्तरातून आलेला वेटर म्हणून काम करणारा मनुष्य जेव्हा पूर्णवेळ कार्यकर्ता होताना आपण जेव्हा बघतो तेव्हा लक्षात येतं की आपण नेमकं कशाची सुरक्षा बघतोय. म्हणजे आपली सुरक्षा ही बेसिकली स्वतःला एका मठ्ठ अशा कोंडवाड्यामध्ये बंद करून घेण्याची आहे. खरी मुक्ती बाहेर आहे, समाजामध्ये मोकळं जाऊन काम करण्याची आहे. ठीक आहे, खायला प्यायला किमान सुरक्षा लागते, राहायला घर लागते, प्रत्येकाला लागतं, मलाही लागतं, मलाही अगदी सुखवस्तू म्हणता येईल इतपत राहणीमान आहे बायकोच्या नोकरीमुळं. परंतु that's not everything, त्याच्यापेक्षा जास्तीची काही गरजच नाही. एवढं किमान असेल तर अति झालं. त्यामुळे ह्याच्या हे खरं म्हणजे आजूबाजूचे कार्यकर्ते आणि समाजातली काही अशी उदाहरणं, आता बाबा आमट्यांसारखं उदाहरण आहे, हे माणूस असे आयुष्य भिरकावून देऊन जेव्हा जातात तेव्हा अजून काय पाहिजे तुम्हाला?